श्री स्वामी समर्थ. स्वामी सकाळी उठून बाळांची वाट पाहत असतात. तेवढ्यात तो बाळ येतो. स्वामी म्हणतात, बाळ बस आणि शांतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, प्रयत्न ही अशी एक गोष्ट आहे जी योग्य रीतीने आणि योग्य कामासाठी केले तर नक्कीच त्याचे यश मिळते. पण या कामासाठी लागणारा जो काळ असतो ना, तो कधीकधी इतका कठीण वाटायला लागतो. असे वाटायला लागते की एखाद्या गोष्टीसाठी आपल्याला इतके झगडावे लागत असेल आणि तरीही जर त्यात आपण यशस्वी नाही झालो तर कष्ट आणि वेळ दोन्ही वाया जातील. त्यापेक्षा हे प्रयत्नच नको, बरोबर ना? पण बाळा, मग प्रयत्न योग्य कामासाठी करतोय आपण तर विचार योग्य रीतीने करणे गरजेचे असते ना. त्यासाठी काय करता येईल तर चांगल्या भविष्यासाठी चांगल्या वर्तमानात जगा. तेव्हा तो बाळ म्हणतो स्वामीना, स्वामीराया, तुमची कृपा आमच्यावर खूप आहे, म्हणून तर आम्हाला अंधारातही वाट सापडते. तुमचे नाव घेतल्यावर येणारे संकट पळून जातात. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, आमच्या भक्तांवर आमची सदैव कृपा असतेच. बाळा, जीवनात काही अपमान तुमचे झालेले चांगले असतात, कारण जेव्हा ते मनाला लागतात तेव्हाच तर तुम्ही कामाला लागता ना आणि कष्ट करून दाखवता ना. स्वामी म्हणतात, बाळा, परमेश्वर भक्तांची संकटे नाशी करतो म्हणजे त्यांचे जीवनात येणारे अडथळे दूर करतो असे नाही, तर भक्ताला समाधानात ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती परमेश्वर देतो आणि भक्ताला तो नेहमी आठवणीत ठेवतो. आणि बाळा, क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही. कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. बाळा, आम्ही हे भक्तांना रोज सांगत असतो. आणि बाळानो, एक निष्ठ राहा, सगळी कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत असते. बाळा, आयुष्यात कधी नवीन सुरुवात करावी लागली तरी तुम्ही घाबरू नका, कारण यावेळी सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातूनच होते. स्वामी म्हणतात, बाळा, उंबरठ्यावर दिवा ठेवला असता ज्याप्रमाणे दोन्ही बाजूला उजेड पडतो त्याप्रमाणे परमेश्वराचे अनुसंधान हा उंबरठ्यावरचा दिवा आहे. त्याने परमार्थ आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल. म्हणून माझ्या भक्तांनो, सुखाच्या वेळी देव कधीच विसरू नका आणि दुःखाच्या वेळी देवावर रागावू नका. दोन्ही काळात परमेश्वरावर सारखी श्रद्धा ठेवा. आणि बाळानो, जर तुमचा कर्मावर विश्वास असेल आणि देवावर श्रद्धा असेल तर काळ कितीही वाईट आला तरी तुम्हाला मार्ग आपोआपच सापडेल. चिंता करत बसू नका आणि जीवनात आनंदी राहा, कारण गेलेला क्षण परत येत नसतो आणि येणारी वेळ सांगून येत नसते. माझ्या भक्तांनो, तुमच्या साधनेत सातत्य ठेवा.
एका दिवशी केलेली उपासना तुम्हाला फळ देईलच असे नाही, पण सतत केलेली उपासना तुम्हाला नक्कीच फळ देईल. आणि माझ्या भक्तांनो, एके दिवशी तुम्हाला ते पण मिळणार ज्यांची तुम्ही कल्पना पण केली नसेल. तेव्हा तो बाळ स्वामींना मध्येच बोलतो की स्वामीराया, आमचा विश्वास तुमच्यावर खूप आहे, तुम्हीच आमचा आधार आहात. स्वामी म्हणतात, बाळा विश्वास ठेव आमच्यावर, तुला कधीही हरू देणार नाही. आणि बाळा, संस्कारपेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी आहेत तो खरोखर भाग्यवान असतो. बाळा, तू ऐकतोस ना? तो बाळ म्हणतो, हो स्वामीराय, सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा स्वार्थाच्या मागे धावू नका, सेवा करा, कारण खरी कमाई म्हणजे पुण्य. सद्गुरूंच्या सेवेतून मिळणारा आनंद अमर असतो. स्वामी म्हणतात, बाळा ऐका, गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. गुरु आहेत प्रेमाची छाया, म्हणून गुरूंची सेवा करा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. बाळा, कोणी म्हणते की देव दिसत नाही. जेव्हा कोणी दिसत नाही, कोणाची मदत मिळत नाही, तेव्हा संकटात अचानक मदत मिळते, ती म्हणजे देवाची. तेव्हा देव तर दिसतोच ना, नाही का? हो स्वामीराया, अगदी बरोबर आहे तुमचे, तुम्हीच आम्हाला संकटात मदत करता. स्वामी म्हणतात, बाळा माझ्या भक्तांचा आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी आमच्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा आम्ही त्यांच्या आयुष्याचा धडा बदलून टाकतो. आणि माझ्या भक्तांनो, तुमच्या जीवनात येणारी परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे. कारण जगायचे कसे आणि कोणाशी वागायचे कसे हे परिस्थितीशिवाय दुसरे कोणीच शिकू शकत नाही. आणि भक्तांनो, आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायची नसते. आणि जी माणसे दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, परमेश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नसतो. बाळा, हे लक्षात ठेव. पण बाळा, अशी जी काही माणसे असतात ना, ती दुसऱ्यांना चेहऱ्यावर झालेला आनंद त्यांना पावत नसतो. मग यांच्या आयुष्यात आनंद तरी येईल का? नाही ना. पण बाळा, त्या माणसांना कळले पाहिजे की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच आपल्या आयुष्यात बदल घडवू शकतो. स्वामी म्हणतात, बाळा माणूस जरी एकटा असेल ना, तर माणसाशी आपण प्रेमाने वागले पाहिजे, त्याला आपण धीर दिला पाहिजे. बाळा, अशी काही माणसे असतात ती जीवनात एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करतात, देव त्यांना काहीच कमी पडून देत नसतो. आणि परमेश्वराचे आशीर्वाद नेहमी त्यांच्या पाठीशी असतात. आणि माझ्या भक्तांनो, जेवढे तुम्ही देवाची मनापासून कराल त्याही पेक्षा देव तुम्हाला भरपूर काहीतरी देत असतो. पण जर का परमेश्वराचा आशीर्वाद नसेल तर काहीच उपयोग नाही. म्हणून प्रत्येकाने परमेश्वराची उपासना करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. परमेश्वर आपला एक शेवटपर्यंत आधारस्तंभ असतो. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा अजून तुला काय सांगू रे, बरेच काही सांगण्यासारखे आहे. बाळा आता अंधार पडत आलेला आहे, बाकी मी तुला उद्या सांगणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्याबरोबर तुझा मित्र यायचा, तो आता कोठे आहे रे? तो बाळा म्हणतो, स्वामी राया तो आईबरोबर गावाला गेलाय. स्वामी म्हणतात, हो का, ठीक आहे बाळा, आता तू घरी जा आणि उद्या ये. बाळ उठून स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतो. इतक्यात स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठी, जा सावकाश. श्री स्वामी समर्थ.